आंदोलन झालं या ठिकाणी पाण्यासाठी आणि आंदोलक खूप आक्रमक झाले होते, तर त्याबद्दल तुम्ही मुख्याधिकारी या नात्यानं काय सांगाल की आंदोलन अ, झालं त्याच्यावर तुम्ही आश्वासन पण दिलं आहे, तर काय सांगाल?
नाही, आंदोलन जे झालं होतं, आपण त्यांना एकतीस मार्चची तारीख दिली होती, पण आपलं काही कारणास्तव आपल्याला त्याला डिले झाला. म्हणजे एक एक कारण असं होतं की आपण जी परदेशातून प्रायव्हेट लँड आहे त्याच्यातून आपण पाईपलाईन शेवटच्या अंतिम टप्प्यात आहे, तर त्यांचे परदेशीचे भाऊ हे वारले होते, तर त्याच्यामुळं त्यांनी स्वतः विनंती केली की एक दोन दिवस आता आमच्याकडं शोककळा असल्यामुळं तुम्ही काम करू नका. त्याच्यामुळं आपण ते दोन दिवस तो डिले झाला. आणि तसंच एक आणखीन एक शोककळा आपल्या वरणगाव वासियांना आली होती की जवान जे शहीद झाली होती तेव्हा पण आपलं वरणगाव बंद होतं, त्या दिवशीसुद्धा आपल्याला ते काम आपण बंद ठेवलं होतं. म्हणजे तीन चार दिवस हे काम बंद असल्यामुळं आपल्याला अजून तीन चार दिवस हे वाढणार होतं, नाही तर आपलं बरोबर एकतीस मार्चला पूर्ण पाईपलाईन आपली कव्हर झाली असती आणि आपण कठोरावरून डब्ल्यू टी पीवर आणि तिथून टाकीवर आपण पाणी आणलं असतं एकतीस मार्चच्या आत. पण काही हे जे कारण आहेत अशा अडचणीमुळं आणि गावकऱ्यांमुळं आपण थोडा डिले झाला तीन चार दिवस.
सर, ते तुमचे कामाची जी पाईपलाईन नवीन पाणी पुरवठा योजना आहे, तुम्ही आल्यापासून स्लो चालू आहे, कामं होत नाही, त्याच्यावरती तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, आता काय मॉबमध्ये आरोप करतात, पण मला ते आरोप एकदम मान्य नाही आहेत बिलकुल पण, कारण मला आता सध्या येऊन एक वर्ष झालेलं आहे. तर एका वर्षामध्ये मी जवळपास म्हणजे निम्मी स्कीम, पन्नास टक्के स्कीम ही एका वर्षात मी कंप्लीट केली. आणि जे कामं होते ते सगळे तांत्रिक अडचणी म्हणा, प्रायव्हेट लँडचे इश्यू म्हणा, नॅशनल हायवेचे इश्यू म्हणा, रेल्वे क्रॉसिंगचा इश्यू म्हणा, पुन्हा सिद्धेश्वर नगरमध्ये नागेश्वर मंदिर ते आपलं डब्ल्यू टी पीवर पाईपलाईन टाकणे ते इश्यू आहेत, ही परदेशी प्रायव्हेट लँड होती तो इश्यू आहे, आपलं बस स्टँड आहे तिथं बस स्टँडच्या तिथं पाईपलाईन टाकायची ती पण प्रायव्हेट लँड होती, तिथून तो एक प्रॉब्लेम होता. कृषी उत्पन्न बाजार समितीतून पाईप टाकायची होती तो होता. आणखीन एक मोठा मेजर प्रॉब्लेम होता, कठोरा आणि अंजन सोड्याला पाईपलाईन टाकायची, ते गावकरीसुद्धा पाईपलाईन टाकू देत नव्हते. तर ते आपले माननीय कलेक्टर साहेब, माननीय आमचे सहआयुक्त पवार साहेब आणि आपले गावातले रहिवासी यांनी आपला पुढाकार घेऊन आणि आपले मंत्री माननीय मंत्री महोदय यांचासुद्धा फोन आला होता, त्यांनीसुद्धा पुढाकार घेऊन ते आपला विषय जो मोठा विषय होता तो मार्गी लावला होता. आणि काही अंडरटेकिंग असतं ते आपण मी आपण लिहून दिले. म्हणजे एका वर्षात मी पूर्णत्वाला नेली स्कीम, तर मला नाही वाटत की मी काही स्लो केलं आहे किंवा कमी केलं किंवा नाही केलं आहे, तर मी याचा एक अमान्य करतो.
आता नेमका प्रॉब्लेम काय येतोय पाणी पुरवठा होण्यासाठी?
नाही, आता आपलं पूर्ण काम झालेलं आहे. तर सगळ्यात आता विषय जो आहे तर तो आपला लोड वाढवायचा. म्हणजे आपण चॅकवेलला ज्या दोन टाक्या, जो दोन मोटर लावल्या सव्वाशे सव्वाशे एच पीच्या, तर ती सध्या आपला वर्कलोड हा जुना नुसार एकशे वीस के व्हीचा आहे, तर तो आपल्याला दुप्पट करायचा. दुप्पट केला तर आपल्या ॲट अ टाईम दोन मोटर चालते, म्हणजे आपली पाण्याची आवक वाढेल आणि ॲट अ टाईम दोन मोटर चालल्यानंतर पाव ती आवक डब्ल्यू टी पीवर येईल. पण व दोन मोटर चालू होण्यासाठी आप वर्कलोड वाढवण्यासाठी आम्ही तो पत्रव्यवहार केलेला आहे. मग एम एस सी बीसोबत जळगावचे माननीय अधीक्षक अभियंता आहे, त्यांना आम्ही डिसेंबर जानेवारीमध्येच पत्रव्यवहार केला होता. माननीय मंत्री महोदय आणि कलेक्टर साहेब यांनासुद्धा मी फार सांगितलं आहे की आपल्या मार्फतसुद्धा सुद्धा सूचना देण्यात याव्यात. त्यांनी जर आपल्याला वर्कलोड वाढवून दिला तर पुढील पंधरा दिवसात आपलं पूर्ण काम शंभर टक्के काम चालू होईल आणि फोर्सफुली येऊन जाईल.
ते आंदोलनकारी असे आरोप करत होते की तुम्ही प्रतिभानगर आणि भोईवाडा विकास कॉलनी येथील टाकी तुम्हीच रद्द केल्या, तुम्ही काम केलं नाही.
नाही नाही तो विषय नाही आहे. आता मी तेच म्हटलं तुम्हाला, दोन हजार एकवीसला त्याच्या आधी जो डी पी आर बनवला होता तर त्या डी पी आरमध्ये ज्या लोकेशनला टाकी होती ते लोकेशन आत्ताच्या याच्यामध्ये जर प्रतिभानगरची टाकी म्हणत असेल तर ते प्रतिभानगरचे टाकीचे कोर्ट मॅटर चालू आहे, न्यायालयीन प्रकरण चालू आहे, त्याच्यामुळं तिथं टाकी कोर्टाचा कोर्ट मॅटर असल्यामुळं तिथं त्या जागेवर शक्य नाही आत्ताच्या कंडिशनमध्ये. आणि दुसरी जी त्यांनी लोकेशन घेतलं होतं डी पी आरनुसार, जुन्या डी पी आरनुसार, तर ती नदीपात्राच्या जवळ होती. नदीपात्र, तर नदीपात्रात जर आपण टाकी केली, पूर आला पूर आला पाण्याची वा पातळी वाढली तर टाकी ढासळू शकते. त्याला पण आपण परवानगी दिली नाही. एम जी पीने सुद्धा ते मान्य केलं होतं, तिथं आपल्याला टाकी घेता येणार नाही. मग आपण दुसऱ्या लोकेशन आयडेंटिफाय केले होते, पण ते आहेत त्या एस्टिमेटपासून आहे त्या लोकेशनला दूर होते. त्या दूर असल्यामुळे एस्टिमेट वाढते, तरी आपण ते लोकेशन आपण कंत्राटदार यांना पत्र दिलेलं आहे की अशा अशा दोन जागा आहेत, तर त्या जागेवर तुम्ही काम करावे आणि ते काम त्याच्यानंतर त्यांचं जे उत्तर येईल किंवा मग त्याच्यावर निर्णय आम्हाला एम जी पी आणि माननीय जिल्हाधिकारी यांच्यासोबत बसून निर्णय घ्यावा लागेल त्यावर.